मिल परिसरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा सभामंडपाचे भूमिपूजन धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल व गिरनारी बाबा यांच्या उपस्थितीत उद्घाटन. मिल परिसरातील मिल लगत असलेले दक्षिणमुखी हनुमान मंदिर हे जागृत देवस्थान असून हनुमान मंदिरावर श्रद्धा असलेले निस्सीम भक्तांनी एक एक वीट आणून या स्वयंभू मंदिराची स्थापना केली असून या मंदिराची पूजा अर्चा एकशे दोन वर्ष गिरनारी महाराज करतात. जागृत देवस्थान हनु- हनुमंतरायाची कृपा आणि गिरनारी महाराजांचा आशीर्वाद व त्यांच्या प्रेरणेने शहरात धर्मकार्य याच पद्धतीने सुरू राहील असा आशावाद या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल यांनी व्यक्त केला. तर या प्रसंगी या ठिकाणी प्रभाग क्रमांक सतराचे माजी नगरसेवक सौ सुरेखा चंद्रकांत ओगले, माजी नगरसेवक शीतलकुमार नवले, अमोल बंटी मासुडे आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या सभामंडप कामाचा शुभारंभ करण्यात आला.
तर दक्षिणमुखी मारुती हनुमान मंदिर ज्या या ठिकाणी आज नगरोत्थानच्या माध्यमातून सभामंडपाचा कामाचं भूमिपूजन या ठिकाणी झालं. जवळपास पंचवीस लाखाचं सभामंडप या ठिकाणी प्रस्तावित आहे आणि त्याचं आज भूमिपूजन झालं. आणि जागृत मंदिर, बाबाजींचा आशीर्वाद आणि हनुमंतरायांचा आशीर्वाद यांच्या प्रेरणेने असे धर्माचे कामं नक्कीच या शहरात मोठ्या प्रमाणावर होतील. जय श्रीराम.
मी पहिलेच सांगितलं, बाबाजींचा आशीर्वाद आणि हनुमंतरायांचा आशीर्वाद घेऊन मिल परिसरातून या ठिकाणी आपण प्रचाराचा नारळ फोडला होता आणि भरभरून मतदान मिल परिसरातून मिळालं आणि सर्व इथल्या जनतेच्या प्रेमाचं आणि हनुमंतरायांचं आशीर्वादाचं फळीत.